Sakhi sunayana चॅनलवर सर्वांचं स्वागत. मागील भागात आपण पाहिलं की आम्ही 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक अशा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी या गावातलं श्री वैजनाथ महाराज मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता तिथून पुढे निघालो आहोत अंबाजोगाई या गावामधलं अंबाजोगाई मातेचं दर्शन घेण्यासाठी. अंबाजोगाई हे गाव परळीपासून 25 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका ही आदिशक्तीची पूर्ण पीठे आहेत, तर वणीची सप्तशृंगी हे अर्धे पीठ. काही लोकांच्या मते अंबाजोगाईची योगेश्वरी हे अर्धे पीठ आहे. मराठीचे आद्यकवी मुकुंदराज आणि दासोपंत यांचं समाधीस्थान अंबाजोगाई गावामध्येच आहे. त्यामुळेच अंबाजोगाई गावाला आणखीन विशेष महत्त्व प्राप्त झालंय. महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यातील बालाघाट डोंगराजवळ जयंती नदीच्या तीरावरती अंबाजोगाईचं हे मंदिर आहे. श्री योगेश्वरी देवीचं हे तीर्थक्षेत्र असून मूळ स्थान म्हणून ओळखलं जातं. माता योगेश्वरी ही मराठी लोकांची, विशेषतः महाराष्ट्रातील चितपावन ब्राह्मणांची, कोकणस्थ ब्राह्मणांची कुलदेवता आहे आणि या समस्त अंबाजोगाई गावाची ग्रामदैवत आहे. देवी योगेश्वरी साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेले रूप. ही देवी अंबाजोगाई येथे वास्तव्यास आली. दंतसूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड उन्माद माजवला होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतले आणि मग त्याला पराजित केले. दंतसुराचा वध केल्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विसावली, म्हणूनच या जागेस जोगाईचे आंबे आणि पुढे अंबेजोगाई असं नाव प्रचलित झालं. आणि दंतासुराचा वध केला म्हणून या देवीस दंतासूर मर्दिनी अशी ओळख मिळाली. योगेश्वरी देवीच्या स्थापनेचा काळ हा भारतातल्या आदिशक्तीची उपासना जेव्हा सुरू झाली ना तेव्हापासूनच आहे असं म्हणतात. आता आदिशक्तीची उपासना केव्हापासून सुरू झाली हे पाहायचं झालं तर ऋग्वेद काळामध्ये याचं वर्णन केलंय. त्यामुळेच योगेश्वरी देवीचं हे मंदिर अतिशय ऐतिहासिक, सर्वात जुने, प्राचीन काळापासून आहे.
चला आपण मंदिरात प्रवेश करूया. या मंदिराचे खांब पाहिल्यानंतर आणखीन एका मंदिराची मला आठवण झाली. अगदी बरोबर, तुळजापूरला आपल्याला असेच खांब बघायला मिळतात. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतलं आहे आणि खांबांवरील नाजूक नक्षीकाम अतिशय आकर्षक आहे. योगिनींमध्ये प्रमुख आणि त्यांच्यावर अधिपत्य करणारी देवता ती योगेश्वरी. याप्रमाणेच योग साधनेला प्राधान्य देणारी देवी म्हणून योगेश्वरी असे नाव प्रचलित आले असावे. अमूर्त अनघड अशा तांदळाच्या रूपातली ही योगेश्वरी देवी कुमारिका आहे. आई योगेश्वरी मातेचं स्वरूप अगदी पाहत राहावं असं वाटतं. आई योगेश्वरी माता की जय. किती सुंदर स्वरूप आहे. देवीच्या भक्तीचे व्रत घेणाऱ्यांना म्हणजेच आराधी होणाऱ्यांना परडी आणि पोत या व्रताचे प्रमुख चिन्ह म्हणून स्वीकार करावा लागतो. आणि योगेश्वरी देवीने आपल्या हातात जी निरनिराळी आयुधे घेतली आहेत त्यात आईने तिच्या हातामध्ये भक्तांनी स्वीकार केलेले हे आयुध म्हणजेच पात्र परडी घेतलेलं आहे. आपल्या भक्तांनी योग साधनेमध्ये आपलं आयुष्य घालवावं असाच उद्देश असावा. दररोज सकाळी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तसेच तांबुलाचाही प्रसाद असतो. देवीचा मुख्य उत्सव मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीला साजरा करतात आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र उत्सव तितक्याच मोठ्या प्रमाणात साजरा होतो. दररोज इथे योगेश्वरी संस्थांमार्फत मोफत महाप्रसाद सर्व भक्तांना दिला जातो. देशावरची ही देवी कोकणातील चितपावन ब्राह्मणांची कुलदेवता आहे. हा संबंध सांगणारी कथा भगवान परशुरामांशी निगडीत आहे. परशुरामांनी अपरांत म्हणजेच कोकण भूमीची निर्मिती केल्यानंतर त्या भूमीवर वास्तव्य करण्यासाठी काही कुटुंब कोकणात गेली. तिथे समुद्र किनाऱ्यावरती अर्धमृतावस्थेत पडलेल्या 14 व्यक्तींना परशुरामांनी संजीवनी दिली आणि 14 व्यक्तींचा विवाह करण्यासाठी भगवान परशुरामांनी अंबाजोगाईतून वधू नेल्या. वधू नेताना योगेश्वरीने एकच अट घातली की ज्यांच्याशी या मुलींचा विवाह होईल त्यांच्या कुलाची योगेश्वरी ही कुलदेवता असेल. आपल्या भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करणारी अशी ही माता योगेश्वरी आहे. श्री योगेश्वरी माता कुमारिका आहे. त्या मागची एक कथा अशी सांगितली जाते की परळीच्या वैजनाथांचा योगेश्वरीशी विवाह निश्चित करण्यात आला होता. कोकणातून देवी आणि वराडी मंडळी परळीला निघाले असताना लग्नाचा मुहूर्त ठरला होता, तो मुहूर्त टळून गेला आणि देवीचा विवाह झाला नाही. यामुळे देवी कुमारिकाच राहिली आणि परत कोकणात न जाता देवी ज्या ठिकाणी राहिली तेच हे आजचे अंबाजोगाई म्हणजेच अंबेजोगाई. 11व्या शतकाच्या सुमारास कोरल्या गेलेल्या हत्तीखाना लेणी किंवा शिवलेणी हे जोगाईचे माहेर म्हणून ओळखू जाऊ लागले. अंबेजोगाई गावामध्ये राहण्यासाठी उत्तम सोय आहेत. आपल्याला मंदिराच्या शेजारीच हे श्री योगेश्वरी यात्रा निवास येथे देखील सुंदर सोय होते.
आपण आता पाहतोय ते श्री योगेश्वरी देवी मंदिराचे मार्केटमधून जाणारे हे प्रवेशद्वार. श्री योगेश्वरी देवीच्या मंदिरापासून काही अंतरावरतीच हत्तीखाना, जोगेश्वरी देवी लग्न मंडप, जोगाई मंडप अथवा शिवलेणी गुहा अशा नावाने ओळखली जाणारी एक वास्तू आहे. सुमारे 1100च्या काळामध्ये उदयादित्य राजाच्या काळामध्ये ही लेणी खोदली गेली असा उल्लेख इथे आहे. इथे दोन हत्ती उभे आहेत, त्यामुळेच या वास्तूला हत्तीखाना असं नाव असावं. सध्या भारतीय पुरातत्व विभागातर्फे ही वास्तू संरक्षित केली गेली आहे, परंतु तितकी तिची काळजी घेतली जात नाहीये. इथूनच पुढे वन विभागाचा एरिया सुरू होतो आणि या वन विभागाच्या एरियामध्येच आहे आई रेणुका मातेचं सुंदर असं मंदिर. हे देखील हेमाडपंथी शैलीतलं आहे. फार छोटंसं मंदिर आहे आणि इथूनच एक रस्ता खाली उतरतो तो मूळ जोगाई देवीच्या मंदिरापाशी. चला तर मग आई रेणुका मातेचं इथे आपण दर्शन घेऊ. ही समाधी आहे इथल्या महाराजांची आणि आता आपण पाहतोय आई रेणुकाई आणि मूळ जोगाई देवस्थान. मंदिर अतिशय लहान आहे, परंतु आईची प्रतिमा पाहताच मन खूप सुखावून जातं. आई रेणुका माता की जय. आईचं किती सुंदर स्वरूप आहे हे. रेणुका मातेचं मूळ स्थान हे माहूर येथे आहे आणि इथेही आईची स्थापना केलेली आहे. फार पूर्वीपासून हे मंदिर इथे आहे आणि संपूर्ण बांधकाम आपण हेमाडपंथी शैलीतलं आहे हे पाहतोय. श्री योगेश्वरी देवी आणि आई रेणुका माता या दोघी बहिणी आहेत. या दोघी बहिणींचं मंदिर एकाच ठिकाणी इथे उभारण्यात आलेलं आहे. आई रेणुका मातेच्या मंदिर परिसरामध्ये एक सुंदर सुबक असं पाण्याचं कुंड आहे. पाण्याच्या कुंडाच्या मागील बाजूस एक रस्ता खाली उतरतो, तो मूळ जोगाई देवीच्या मंदिरापाशी जातो. मूळ जोगाई मंदिर म्हणजेच श्री योगेश्वरी देवीचं मूळ स्थान.
आई योगेश्वरी माता की जय. खूपच सुंदर असं हे स्वरूप, सर्वांनी दर्शन घ्या. इथल्या पुजारींकडून आपण माहिती जाणून घेऊया.
मी नाना यादव, योगेश्वरी मूळ देवस्थानचा मुख्य पूजक. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवस्थानचे एक उगमस्थान आणि दुसरं प्रति लोकांच्या सोयीसाठी दुसरं स्थान असे दोन मंदिर असतात. शके 800 शतकातला हा मंदिर एक जवळपास असावं. ज्यावेळेस पार्वती मातेने दंतासुराचा वध करण्यासाठी योगेश्वरी रूपात अवतार घेतला तर या ठिकाणी त्याला योगेश्वरीचं प्रगट स्थान असं संबोधलं जातं. आरतीच्या तिसऱ्या चरणामध्ये उल्लेख आहे, सिद्धलिंग स्थळ परमपावन मूळ पीठ रेणागिरी नांदयापण. त्याच्यामुळे या ठिकाणी देवीचा मूळ योगेश्वरी किंवा मूळ जोगेश्वरी असं जुनं मंदिर आहे. एकदम प्रगत स्थान. आपण शब्दशः ह्याच्यामध्ये ह्याचा पूर्व एक थोडा इतिहास लक्षात घ्या. जे आपण शब्दशः म्हणतो की परशुराम भगवंतानं 21 वेळेस अहिंसेचा नाश केला. त्यावेळेस पूर्ण पृथ्वी मलिन झाली, शस्त्र धुतले, त्यांनी कावेरी दिला. त्यांची आईसाहेब जगज्जननी रेणुका माता, तुम्ही आतावरी पाहिलं ते मंदिर, व त्यांची बहीण ही योगेश्वरी या ठिकाणी त्यांचं वास्तव होतं. पण परशुराम भगवानला ही मलिन झालेली भूमी व त्यांचं मन स्थिरवलं नाही, म्हणून त्यांनी ते दक्षिण भागामध्ये म्हणजे कोकणाला गेले. ते कोकणात त्यांनी स्वतः कोरी भूमी उत्पन्न केली, त्या ठिकाणी स्थानपन्न झाले. त्यांच्यासोबत जे गेले ते कोकणच झाले, तर राहिले ते देशस्थ. मग बहिणीने भावाकडनं वचन घेतलं, दरवर्षी मला भेटायचं, त्यामुळे सकळ कोकणाची ही योगेश्वरी कुलस्वामिनी संबोधली जाते आणि परशुराम हे पूर्व संबोधला जातो. मग त्या लोकांनी शोध घेतला या ठिकाणी मंदिरात त्यांनी माहिती मिळाली किंवा त्यांनी शोध लावला. शके 1212मध्ये व्याडेश्वर महात्म्य म्हणून ग्रंथ आहे याचा गुहागरचा व्याडेश्वराचा, तर त्या ठिकाणी ह्या मंदिराचा उल्लेख आहे. आपल्या अंबेजोगाई जर म्हणलं तर 1050मध्ये मुकुंदराज स्वामीचा विवेक सिंधू नावाचा ग्रंथ 1050मध्ये आहे, त्या पण ग्रंथामध्ये उल्लेख आहे. त्याचा ह्याचा अर्थ जवळपास हे मंदिर चौल राजा काळातील बांधकाम शैली, एकंदर जे पुरातन काळाच्या लोकांचं जे बांधकाम शैलीचं स्वरूप असतं त्या स्वरूपात अंदाजा काढला की 800 शतकातलं मंदिर असावा. आणि तो ग्राह्य धरला जातो, कारण 800 शतकातला तो राजा हा हे शिवउपासक असल्यामुळे त्यांनी पार्वती ते शिवाचे मंदिर असंख्य बांधलेले आहेत. माझं नाव नानाश्री यादव, पारंपरिक देवीचा मुख्य पूजक.
अशा अनेक माहिती आपल्याला त्या त्या स्थानांवर गेलो की तिथल्या स्थानिक पुजारींकडून मिळत राहते आणि ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मनोमन प्रयत्न करीत आहे. त्यामुळेच मी सांगत असते की सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या सर्व व्हिडिओंना तुम्ही नक्की बघा आणि ते सर्वांना शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचत राहील. अंबेजोगाईमध्ये आल्यावरती इथे श्री योगेश्वरी देवीचं मंदिर आहेच, त्याचबरोबर हे रेणुकाई मंदिर आणि मूळजोगाई मंदिर. याखेरीज इथे बघण्यासारखं म्हणजे संत मुकुंदराज समाधी आहे, सर्वेश्वर तीर्थ, शिवलेणी म्हणजेच हत्तीखाना लेणी, श्री खोलेश्वर मंदिर, नागनाथ मंदिर, दासोपंत समाधी, बाराखांबी मंदिर हे सारं काही आपल्याला एका दिवसात ऑटो भाड्याने घेऊन पाहता येतं. आम्हाला परळीवरून या सतीश दादांनी ऑटोने आणलं होतं आणि हे सर्व दर्शन करवून पुन्हा परळीमध्ये येऊन सोडलं. तुम्ही इथेच असलेलं संकलेश्वर मंदिर पाहू शकतात आणि एक बाराखांबी मंदिर आहे, खूपच जुनं पुरातन मंदिर, त्याचा शोध नुकताच लागलेला, त्यामुळे ते बघायला तुम्ही नक्की या. माझे इतर व्लॉग्स तुम्ही नक्की पाहतायत ना, नक्की बघत राहा. सखी सुनयना, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.